झोका बांधला काय?
हा नाही, पोरं लय मारा मारा करीत हा. मग मोठाच बांधला म्हटले तिघही जण बसतील, माऊली, तनू, साई लय भांडणं करते ना.
तेच ना, बरं आहे, बरं.
ती गेली रडत रडत घरी, आता तिला देते पाठवून मी घरी जाऊन.
तनू का?
हा, भांडणं करू नको बरं का रे, मी लगेच तिला पाठवते.
भांडणं करायची नाही बरं का.
अजिबात भांडणं नाही करायचे, आले मी तिला पाठवते.
बस बस आता झोक्यावर व्यवस्थित धर बर का. झोका देऊ का? झोका घेता येईल तुला? बस ना, बस. तनू बी आली पाय. तनू, झोका खेळायचा का तुला? ये इकडं. त्याला झोका दे पहिले, त्याला झोका दे. एक एकाची पाळी, नाही तर दोघे पडाल पाठी मागे. हा साई, साई, त्याला तिला झोका दे. माऊली, झोका खेळायचा आहे का तुला? ये ये. झोका बांधलाय दीपालीनं. हा, लोटू नका या. हा, झोका दे साई, झोका दे. व्यवस्थित खेळाल ना? जाऊ का मी? हा शीतल, आंघोळीला पाणी ठेव ना.
हा, ठेवलंय म्हणलं बाहेर झाडून घ्या.
हा, तिकडं मोटर पाणी चाललंय खाली.
बंद केलं. केली मोटर बंद. ही गाडी आता आपण काय वापरही करते नाही आता, हिला गिऱ्हाईक पाय एखादा विकून टाका.
विकायचीच आहे, कारण ती उभी राहून काय खराबच होऊन जाईल ती गाडी.
पण आहे ना, चांगलं गिऱ्हाईक पाहिजे बरं का.
हा. हा, भूत कुठे? भूत कुठे ग?
कुठे आहे?
आहे का?
ते बघ.
कुठे?
बापरे.
उई, भूत कसं काय आलं इथं? कुठून निघाले भूत? भूत कुठून निघालं? मोठं भूत आहे बाबू, झोक्यावर बसलं. ए वय इकडे माग.
पटात पुढे ये ना, इकडे धारेल ना तुला.
खैस दिसतोय मला, खैस खैसच हा ना.
हा ना बाई, डोळा डोळा देऊ पाड.
माझा झोका आहे तो कोणाला बसून नाही देणार मी.
इथे कुशाल बसले. अरे ती मोडायचं बी, ते पत्रे खाली यायचे, पिलर खाली यायचे.
मुर्दी अरे भाई ना इकडं.
त्याला घे ना पोरायला मध्ये घे.
अजिबात नाही. दुसरा झोका झोका मग.
हा ना. उतर रे, उतर ते झोक्याहून.
माझा झोका घेत्या काय?
तुझा झोका आहे का? हा.
माझा झोका घेत्या?
इकडे येऊ राहिले ते, इकडे येऊ राहिले. मध्ये घे त्याला, मध्ये घे. इकडे कोण आहे? इकडे चाले आले ते मागे. ए बाबू, ए बाबू, आयला काय करावं आता? इकडे चाले माऊली, तू काल आला इकडं? इकडे चाले ते, इकडे आले. हळूहळू खाली पडशील बरं का, खाली पाहून पळ. कुठे गेलं ते? नाही दिसा नाही मला. कुठे गेलं बा? ए, बाबू, ए, ते काय काठी घेऊन आले का काय घेऊन आले इकडं? बापू, मी पडलो असतो आता सटकून. बाबू, इकडे चाले. आयला. घरात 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 पळा लवकर. थांबई, मला येऊ दे, मला बाहेर ठेवते का? कुठे गेलं इथे? हा? ए, ये बाय आलं ते इकडून. ये बाय शीतल, ये बाय, ये बाय ना, पाहिलं?
खैसच आव, खैसच.
हा, खैसच ना, केवढा आहे तू पाहिला का?
किती दिवस पडले.
हे बाय, बरं झालं मी घरामध्ये आलो बाबा.
ए, कसं चालत आहे.
हा ना. हे फोन कोणाचा आला पाय बरं तिकडे पटक्यान. हे, थांब, इकडे पाय पोरांनो. हे आलं ती पाय ना, काठी घेतली हातामध्ये. हा ना, हे बाय.
अय, दरवाजा नका लावू.
दरवाजा उघडू नको होय. कुठे चालली का नो आता ते?
त्याचा कस काय हो धोका?
काय माहिती आता, दीपालीने मारलं ते म्हणतो माझा जोका, ते गोठ्यातून उठलं ते. काय फेकलं? काठी फेकली का नो? हे ते इकडे चेव राहिली का नो?
ए, बाई गं.
हा ना, लय डेंजर आहे रे बाबा. त्याचं थोबाड पाहिलं कसं आहे, किती भयानक आहे.
ए, पोरा, वाले मध्ये काठी मार.
माग वय तू साई, माग वय ना तू. जाळी माग कर, जाळी माग कर.
खैसाच्या मागं नाही लागलं बरं का.
उई, तेव्हा काय करतो? ए, टायराला, टायराला कावर मारायला? तुम्ही खिडकी लावून घ्या. ए, माऊली, खिडकी लावून घ्या. ते फेकून मारेल ते खैस, काही फेकून मारेल. हा, चालला का?
उलट्या पायाने चाल.
ए बाबू, काय फेकून मारलं पाहिलं का? काय फेकून मारलं?
ती काठी.
काठी, काठी. ए, ते परत झोक्यावर बसलं ते बाय. हे काय म्हणलं पाहिलं का ते? माझा झोका कोणीच नाही घ्यायचा. हे बाय.
नाही घ्यायचा कोणीच.
बसलं ते झोक्यावर.
त्याला मारून टाकी.
मारून टाकीन होय. ए, त्या झोक्यावर कोणी नाही बसायचं बरं का.
बसू नका बाई.
तो खैस म्हणतोय त्या झोक्यावर कोणीच बसायचं. ते बघ बसलं आणि झोका घेऊन राहिलं, कसं हसत आहे पाहिजे ते बाय. एक काम कर, दार लावून घे भाऊ, दार लावून घे, दार लावून घे. ए, वय इकडे चाल, वय आतमध्ये जा, मध्ये गपचूप झोपून घ्या, गपचूप झोपून घ्या, जा रे मध्ये.